तर फायनली गणेशजी आम्हाला सोडून त्यांच्या ड्युटीवर गेलेले आहे, कारण इथं मी कमजोर बनू शकत नाही. जाताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, त्यांना पण आमच्यासोबत राहायचं आहे, परंतु आता मी जर त्यांना थांबून घेतलं तर त्यांना आमची कदर येणार नाही. आणि विशेष म्हणजे त्यांनी आज मला दहा हजार रुपये दिलेले आहेत. बघा स्क्रीनशॉट.
शिरूरला चाललो मी.
हं?
शिरूरला.
मी कुठं म्हटलं थांबा म्हणून. चहा घेतला का?
हॅलो.
हं, थांबा मग. लेकरीला बोलले.
आणि एका स्त्रीने लाखो रुपये कमवू द्या, परंतु जेव्हा तिचा नवरा तिला दहा रुपये जरी देतो ना, तिला भरपूर असा आनंद होतो.
तर ते मांडण्याचं मला इथं चान्स भेटला. म्हणजे आता मला एक एक व्हिडिओ टाकण्याची गरज नाही.
हं, बरं ठीक आहे.
पॉडकास्ट तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजणार.
तर आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर तर एका स्त्री लाखो रुपये कमवू द्या तिच्या हक्काचे, परंतु जेव्हा तिचा नवरा त्याची कमाई तिच्या हातात टाकतो ना, ते शंभर असू द्या, हजार असू द्या, पाचशे असू द्या किंवा दहा हजार असू द्या, तिला तो वेगळाच आनंद होतो. तिला क्वीनसारखी म्हणजे ट्रीटमेंट भेटल्यासारखं वाटते. आणि तेच ट्रीटमेंट आज मला भेटली होती की मी माझा आनंद तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही. तर आज दिवसभर आम्ही संपूर्ण सकाळपासून शूट केला होता, त्याच्यामुळं मी ना काहीच शूट घेतलं नाही. परंतु संध्याकाळी गणेशजीच्या कंपनीमधून कॉल आला की एनी ऑफ कंडिशनमध्ये तुला उद्या हजर व्हायचं आहे. त्यांचं ड्युटीचं टेक्चर लागलेलं होतं आणि गणेशजीची दुसऱ्या दिवशी सकाळीच दहा वाजता ड्युटी होती, त्याच्यामुळे त्यांना निघायचं होतं. तर आम्ही सकाळीपासून सर्व व्हिडिओ शूट करून दिले. आणि विशेष म्हणजे सकाळी उठल्यापासून त्यांनी मला व्हिडिओत भरपूर हेल्प केली, शूट करण्यापासून हे ते एडिटिंग करण्या, म्हणजे एडिटिंग त्यांना येत नाही, परंतु स्क्रिप्ट मला ते करण्यासाठी मदत करत होते. तर संध्याकाळी आम्ही शूट केल्यानंतर त्यांना विचारलं काय जेवायचं, तर ते बोलले की नॉमिनल खिचडीच कर. तर खिचडी पण त्यांनी टोमॅ म्हणजे बटाटा वगैरे त्यांनीच कापून दिले, मी फ फक्त फोडणी घातला आणि तोपर्यंत मी बाकीचा पसारा वगैरे आवरून घेतला.
चला, तर तुम्हाला तुमच्या उत्तर प्रश्नाचं भेटलं असेल असं मी गृहीत धरते.
शिरूरला चाललो मी.
हं?
शिरूरला.
मी कुठं म्हटलं थांबा म्हणून. चहा घेतला का?
हॅलो.
हं, थांबा मग. लेकरीला बोलले.
आता काय दिलं, झोपेतून उठू का?
लाड करा जरा त्याचा. हं, पडता त्याच्या अंगावर.
चाललो मी हा.
तुम्ही ॲड्रेसच तर नाही सांगून आले बरोबर.
स्वारगेटपर्यंत ओला भेटते का पाय करून राहिलो तुला.
असं केलं.
असं केलं आणि असं काय
कोणी उघडला होता कुकर? तू का बरं?
मी. खिचडी खायची होती.
मग मला का नाही उठवलं?
तू तर झोपीत होती.
अच्छा, मग तू एकट्यानेच खिचडी खाल्ली का? पाणी पिला?
हम्म.
कसं घेतलं बाबू तू?
असं.
याच्यातलं पाणी पिला?
हं.
हां. पप्पा कुठे गेले?
पप्पा तर त्यांच्या घरी गेले.
त्यांच्या ड्युटीवर गेले.
ड्युटीवर गेले. आता वापस घरी येईल ना?
आता कोण गाडी शिकवणार?
वापस मम्मा घरी येईल.
आ
वापस वापस घरी येईल.
आता पप्पा डायरेक्ट एका महिन्यानं पप्पाचं पेमेंट झाल्यावर पैसे घेऊन येतील पप्पा.
पैसे साडे साडेला तर पैसेच पाहिजे साडे.
हां, पैसे घेऊन येणार आहे पप्पा डायरेक्ट.
मला बिस्किटचे पुडं शिवाजीचं बनवायचं.
हां, मी आणतो ना तुझ्यासाठी बिस्किटचा पुडा.
आणि शिवाजीचं पेन बी आणलं.
बरं.
प्रॉमिस.
चला फ्रेंड्स, तर गणेशजी सकाळीच गेलेले आहेत.
प्रॉमिस. प्रॉमिस.
हा प्रॉमिस बेटा, प्रॉमिस, पक्कावाला प्रॉमिस. तर गणेशजी गेलेले आहेत. हा फर्स्ट शॅ सॅटरडे आहे आज, तर त्याच्यामुळं स्वराजला सुट्टी आहे. स्वराजची स्कॉलरशिपचे वगैरे क्लासेस आहे, तर तिला शाळेत पोहोचून, तू खाऊन घे बेटा, तिला पोहोचून द्यायचं आहे सगळ्यात पहिले.
मम्मा, काय तुझे
आता आम्ही फ्रेश होतो. साडेनऊ वाजले, उठायला उशीर पण झाला. गणेशजी बोलत होते जाताना आराम कर, झोपून राहा थोड्या वेळ.
हे बी आपल्या घालून जायचंय का मम्मा?
आणि तसं पण रोज यांच्या सकाळच्या शाळा होते, तर मी काही झोपत नाही, म्हणजे सकाळीच उठावं लागते. तर चला आता आपण चहा वगैरे घेऊया, कंटिन्यू बनून राहा. आज आजपर्यंत फक्त ब्लिंकिटचं नाव ऐकलं होतं मी की ब्लिंकिट म्हणजे सुपरफास्ट आपल्याला डिलिव्हरी पास करतं. तर माझं ना एक पार्सल म्हणजे कंपनी थ्रू आलं होतं बिकोचं. हे बघा, हे आहे ना, हे मला कंपनीने पाठवलेलं होतं प्रमोशनसाठी, म्हणजे रियूज टावेल आहे त्याच्यात, जे आपण किचन वगैरेमध्ये फ्रेश यूज करतो. परंतु काय झालेलं, तर माझं पार्सल डिलिव्हर दाखवलं पण मला भेटलं नाही. मग मी कंपनीला सांगितलं आणि त्यांचं कॅम्पेन सुरू आहे, तर व्हिडिओ आजच द्यायचा होता. तर ते बोलले ब्लिंकिट असेल तर तुम्ही बोलावा. मी म्हटलं आजपर्यंत मी ब्लिंकिट यूजच नाही केलं. तर ते बोलले काय मॅडम पुण्यात राहताना यूज नाही करत. मग जस्ट मी चहा पिता पिताच अप्लाय केला, तर पाच मिनिटांनी झाले, म्हणजे सात मिनिटात मला हे प्रोडक्ट भेटलेलं आहे. खरंच ब्लिंकिट खूप छान आहे. तर चला आता मी शूट करून घेते, नाही तर माझं अजून एक प्रमोशन रद्द झालं असतं जर हे प्रोडक्ट माझ्याकडे नसतं तर.
तिकडे बघतो काय झालं.
चला मग. तर त्यांचं पेमेंट थांबवून ठेवलं होतं, कारण ते इथं होते, तर त्यांनी अर्धच केलं होतं, अर्धं बाकी होतं. तर ते सकाळी सहा म्हणजे पाचलाच निघून गेले होते. तर त्याच्यामुळे मी झोपली तर मला डायरेक्टली नऊ वाजता जाग आला. आणि आल्यानंतर सगळ्यात अगोदर आम्ही ब्रश केला, मुलांना सगळ्यात अगोदर चहा दूध बिस्किट दिला आणि मी आवरायला घेतलेला आहे. आणि तेव्हाच अचानक मोबाईलमध्ये मॅसेज आला, गणेश दहाटीकर सेंड टेन, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये दहा हजार आलेले आहे. तेव्हा मला एवढा आनंद आज झाला ना, तुम्हाला काय सांगू. तर इथं स्वराला स्कूलला जायचं होतं, तर स्वरा स्वराची तयारी करत होती, मी सगळं आवरून घेतलं. आणि कसं आहे, अर्धे कामं करावं लागते, अर्धे मुलांना सोडावं लागतं. ते गणेशजी होती तर भरपूर मला कामात मदत पण होती आणि मुलांना ने आण पण तेच करत होते. पण it's okay, आपलं काम आहे, आपल्यालाच करावं लागणार आहे.
तर मला एकच सांगायचं आहे, आतापर्यंत तो माणूस मला पैसे नव्हता देत, परंतु आता तो देत आहे, तर ते गोष्ट मला खूप छान आवडली. मागच्या म्हणजे ते गायब व्हायच्या अगोदर पण त्यांनी मला पैसे दिले होते आणि या महिन्यात पण दिले. आणि कसं आहे, आपला नवरा आपल्याला कमाईचे पैसे देतो ना, तेव्हा खरंच खूप आनंद छान वाटतो. आणि भरपूर जण म्हणत आहे तुम्ही सोबत राहा, सोबत राहा, परंतु इतक्या लवकर मी ते सोबत राहण्याचा रिस्क घेऊ शकत नाही. कारण कसं आहे की आतापर्यंत सर्व ठीक आहे आमचं, not problem, परंतु कसं आहे की पुढं आमचं पटते की नाही, काय होते काय नाही, मला त्या व्यक्तीला जाणून घ्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे त्याच्यामुळं. आणि लगेच प-, प्रत्येक वेळेस असंच होतं की आमचे भांडणं होतात, मग ते येतात आणि मग ते असं मला जीव लावतात आणि लगेच मी त्याला मा-, त्यांना माफ करते आणि माझ्यासोबत राहायला बोलवून घेते. परंतु त्या व्यक्तीला त्याची कदर राहत नाही. म्हणून आता दूर राहूनच त्यांना मी बघते की ते किती दिवस आम्हाला पैसे देतात, मुलांना किती जीव लावतात किती नाही. गाडीला हात नको लावत जाऊ,
का?
आपण एवढं मोठं नाही झालं गाडी चालवायला, शहाणपणा करायचा नाही.
काय पाय बी टेकतात, चालता बी येते, काल चालवली होती.
पाय टेकतात तरी पण नाही. आ हा, सांग तिला गाडी चालवायची नाही म्हणा.
नाही गाडी चालव. तुला मग काल आणलं होतं ते गाडीवर, चांगली चालवत होती ती गाडी. मग सांग मग.
अरे असं हाणेन की नाही नालाय का तू, हे हे करता कुत्र्या.
मग भाऊ आहे माझा तो, आहे की नाही?
तर स्वर गणेशजी होते ना तेव्हा स्वराच्या हातात गाडी देत होते आणि स्वराला शिकवत होते, परंतु मी ती रिस्क घेत नाही, कारण मलाच व्यवस्थित म्हणजे मुलांना घेऊन गाडी चालवताना पुण्यात कसं तरी होते, कारण एवढ्या मोठ्या सिटीत आपण गाडी कधीच चालवली नाही. परंतु आता थोडी थोडी चालवण्याचा प्रयत्न करते आणि माझ्या घरापासून तर स्वराच्या स्कूलपर्यंत नेणे आणि तिला क्लासला घेऊन जाणे येणे हे सर्व मीच करत असते. तर फायनली तिकडून येताना फ्रूट्स संपले होते घरातले, तर फ्रूट्स घेईपर्यंत स्वराजना नारळ पाणी प्यायला दिलेलं आहे आणि त्याला काही गेलं नाही तर अर्ध मी पण घेतलेलं आहे, कारण फ्रूट्स मी घरात याच्यामुळे ठेवते की मुलांना घरात फ्रूट्स वगैरे असणे आवश्यक आहे. मी कधी कधी एडिटिंगमध्ये व्हिडिओ शूटमध्ये असली तर त्यांना भूक लागते. तर इथं तुम्ही बघू शकता स्वराला सोडून यायच्या पहिले सर्व क्लिनिंग माझं आटपून घेतलं होतं. आता स्वराजला मी कार्टून लावून दिलेला आहे. आज फोर्थ सॅटर्डे होता त्याच्यामुळे त्याला तर सुट्टी होती, परंतु स्वराची क्लास वगैरे होती, कारण स्वरा आता स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसलेली आहे, त्याच्यामुळे तिचे क्लासेस वगैरे असतात. तशी शाळा तिची सकाळी सातला तिला मी पोहोचून येत असते, एक वाजता घ्यायला जाते, परंतु आता एक्स्ट्रा क्लास आहे, स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसलेली आहे, तर त्याच्यामुळं तिची स्कूल दोनला सुटते आणि स्वराज सकाळी नऊला जातो तर तो दीडला येतो, असं त्यांचं टायमिंग आहे. मग मी दीडला खाली उतरली की तेव्हा स्वराला पण घेऊन येत असते. नंतर मी तिला आयबॅकस आणि अजून क्लासेस लावलेले आहे, त्याच्यामुळे ती सहा वाजेपर्यंत काही माझ्या हाती सापडत नाही आणि स्वराजला फक्त चार ते साडेपाच अशी एकच क्लास लावलेली आहे. तर आता इथं तुम्ही बघू शकता मी क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेलं होतं आणि सगळ्यात अगोदर पोछा पण मारून घेतला आणि माझ्यासाठी पाणी ठेवलेलं होतं आंघोळीसाठी, ते गरम होईपर्यंत मी भांडी वगैरे घासून घेतली. आणि मला खूप दिवसापासून भन्नाट तेजा जे पॉडकास्ट चॅनल आहे त्याच्यावर मला पॉडकास्ट देण्यासाठी बोलावलेलं होतं. परंतु माझं जा म्हणजे मी लग्नाला गेली आणि तिकडून आल्यानंतर गणेशजी आले, त्याच्यामुळे काही माझं जाणं झालं नाही. मग तिचा पुन्हा आज आज कॉल आला होता की संडेला या, परंतु संडे असं आहे की संडेला होता महाधमाका सेल मिशोचा, त्याच्यामुळं मला दिवसभर घरीच राहायचं होतं, कारण कंपनीने भरपूर असे प्रोडक्ट पाठवून दिले होते. भरपूर दिवस झाले लोक विचारत होते सायली कुठे आहे, सायली कुठे आहे. तर माझा नवरा आला होता, त्याच्यामुळे ती बोलली की चांगलं वाटत नाही, खूप दिवसानंतर तुझा नवरा तुझ्या मुलांना आणि तुला भेटायला आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत टाईम स्पेंड कर, मी काय नेहमीच असते. त्याच्यामुळे काही दिवस सायली येत नव्हती.
होतं तर मला असं वाटते खूप छान झालं की मला इथं बोलावलं, कारण लोकांकडून भरपूर अपेक्षा होत्या माझ्या, म्हणजे जे काही चालू आहे तर ते मांडण्याचं मला इथं चान्स भेटला.
हम्म.
म्हणजे आता मला एक एक व्हिडिओ टाकण्याची गरज नाही, पॉडकास्ट तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजणार.
हम्म, बरं ठीक आहे. इथंच आहे कातच मध्ये.
तर पॉडकास्टमध्ये जे काही हा पॉडकास्ट झालेला आहे आणि तो लवकरच येणार आहे, तिथं तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरं भेटतील की का माफ केलं, का नाही, काय झालं होतं, असं काय नाही. तर हा पॉडकास्ट आल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये भेटणारच आहे. तिने गणेशजींना पण बोलावलं होतं, पण गणेशजीला नेमकं त्याच दिवशी जायचं काम पडलं, त्याच्यामुळे ते की गेले नव्हते.
असं नाही आहे तारीफ करत आहे, खरंच रिअली म्हणजे मी जर म्हणणार ना माझी स्वरा जर झाली तर सेम तुझ्यासारखी झाली पाहिजे.
अरे बापरे.
कारण म्हणजे या वयात शिक्षण, स्वतःचं प्रोफेशनल सांभाळणं, सोशल मीडिया सांभाळणं आणि खूप छान ब्रँडसोबत, आणि खरंच अँकर, मी तर म्हणणार तुला तू अँकरिंग पण कर, म्हणजे खूप छान नेचर आहे की असं कोणत्याच गोष्टीचा ॲटिट्यूड नाही आहे की जास्त एज्युकेशन आहे म्हणून किंवा जास्त फेमस आहे म्हणून. प्रत्येक मुलीने हिचा आदर्श घ्यावा अशी मी पर्सनली सांगणार.
आणि प्रत्येक स्त्रीने ताईंचा आदर्श घ्यावा असं मी सांगेन.
<laughs> चला, thank you so much, खूप छान वाटलं तुला भेटून. भेटू पुन्हा एकदा.
मला पण खूप छान वाटलं, नक्की भेटू नंतर.
हां नक्की.
आणि नेहमी मला कुठेही जाण्या येण्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे मदत कोण करत असते, आपली सायली मॅडम. तर तिला दाखवताना मी जेव्हा तिच्याकडे कॅमेरा फिरवला तर ती खूपच लाजत होती, तिला अक्षरशः लाज वाटत होती.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो आज इथं पॉडकास्ट द्यायला, खूप छान पद्धतीने झालेला आहे. मॅडमला भेटा.
तुम्हाला जर असं झालं ना, जर एकदमच जर घ्यायचं असेल तर अं, एक
हॅलो, हाय, नमस्कार, मी तेजा.
खूप छान मुलगी आहे आणि खूप छान मला हिचा स्वभाव पण आवडते.
हार्ड ड्राईव्ह किंवा एस एस डी भेटते. एस एस डी पण दीड लाख पासून परवडेल तेवढं जाते.
म्हणजे या वयात मुली काही करत नाही, पण त्या वयात ती म्हणजे स्वतःचं एज्युकेशन प्लस तिचं कोलॅबरेशन चॅनल खूप छान पद्धतीने हाताळते आणि या वयात एवढी प्रगती तर पुढे किती करणार आहे काय माहिती.
वन टी बीची एस एस डी समथिंग आठ हजारापर्यंत बसेल, सात किंवा आठ हजारापर्यंत. हा, पण ते लांब चालेल. हा, ते त्याला काय करायचं, डाटा ट्रान्सफर करायचा.
अशीच प्रगती करत राहा.
आम्ही तेच यूज करतो.
नक्कीच तुमच्या आशीर्वादाने.
नक्की नक्कीच आमच्या सर्वांच्या आशीर्वाद शुभेच्छा तुझ्या भरभरून सपो म्हणजे सोबत आहे.
दाखवतो. हा, आता आमचे बघा, पी सी मध्ये माझ्या दोन टी बी आहे स्टोरेज.
आणि असंच तुझं हे पॉडकास्ट खूप मोठं हो, अजूनही
Thank you.
मोबाईलमध्ये माझ्याकडे दोन मोबाईल आहे.
मोठं स्टुडिओ झालं पाहिजे, मोठे मोठे सेलिब्रिटी आले पाहिजे.
लॅपटॉपमध्ये दोन्हीचे तीन तीन जी बी आहे, दोन्हीचे तीन टी बी आहे, तरी पण डाटा
एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी ऑलरेडी आलेल्या आहेत आमच्याकडे.
हां हां नक्कीच.
पुरत नाही.
तर चला आता आम्ही जात आहे बाहेर, तर व्हिडिओ कंटिन्यू बनवून राहा.
आणि एक मध्ये घेतलं
ओके, तर चला.
हे आणि हेच फक्त सपोर्ट करतं.
खरंच मूर्ती लहान आणि कीर्तिमान असं ह्या तेजाचं काम आहे. म्हणजे या वयात ती तिचं करिअर पण सांभाळत आहे, म्हणजे शिक्षण, स्वतःचं चॅनल सांभाळणे, प्लस अजून एक पॉडकास्ट चॅनल सांभाळणे आणि हे काही हँडल करणे जोग नाही आहे. त्याच्यानंतर तिने एवढं मोठं स्टुडिओ, म्हणजे स्वतःच्या बलबुत्यावर, स्वतःच्या हिमतीवर तिने स्टुडिओ लावलेला आहे आणि पॉडकास्ट घेते. कसं आहे, हे जे गॅजेट दिसताना हे स्वस्त नसतात, परंतु ती स्वतःच्या भरोशावर ती मुलगी हे सर्व करत आहे. आणि या वयात, ज्या वयात मुली प्रेमाच्या याच्या त्याच्या मागं लागतात, त्या वयात ती करिअरच्या मागं लागलेली आहे. आणि खरंच तिच्यापासून प्रत्येक मुलीने मोटिवेट व्हायला पाहिजे आणि काहीतरी शिकायला पाहिजे. त्याच्यानंतर आम ती बोलत होती जेवायला चला, जेवायला चला, परंतु मग तिनेच सांगितलं की सात्विक जे भे म्हणजे हे आहे तिथं मिसळपाव, तिथं मिसळपाव पावभाजी खूप छान मिळते. तर मी तिला म्हटलं की जेवायला वगैरे राहू दे, तसं तिने जेवायलाच इन्व्हाइट केलं होतं, परंतु मीच बोलली मी बोलली की चला आपण भेळ वगैरे खाऊया. तर इथं आम्ही घेतलो ना तर खूप छान मिसळपाव, त्याच्यानंतर खूप म्हणजे खूप छान इथं ब छत्रपती शिवाजी महाराज यांचे इमेजेस खूप छान होते आणि खूप छान हे आहे सात्विक मिसळपाव आहे काहीतरी याचं नाव तिथं. तर तिथं आम्ही मस्तपैकी सोबत नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर एक व्हिडिओ शूट केला. नंतर गणेशजीचा कॉल आला आणि गणेशजी बोलले, तुला तर असं वाटलं असेल की मी तुला पैसे पाठवतो की नाही पाठवत, परंतु मला तेवढा विश्वास होता की यावेळेस तो माणूस मला पैसे पाठवणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही भरपूर व्हिडिओ कॉलवर गप्पा गोष्टी मारल्या. आता न चुकता मला संध्याकाळचा गणेशजीचा व्हिडिओ कॉल येतो. दिवसभरात काय झालं काय नाही, माझी तब्येत कशी आहे, मी जेवली की नाही, आणि जेवली नाही तर काय जेवली नाही, स्वतःची काळजी घे, मी आता नेहमी तुझ्यासोबत राहणार आहे, हे सर्व वाक्य मला ते सांगतात. आणि ते एकच बोलतात की आपण दूर दुरून राहून एकमेकाच्या जबाबदाऱ्या पूर्ण करू, तू फक्त साथ दे, मी प्रत्येक परिस्थितीत तुझी साथ देणार. तर असं अजून काय पाहिजे एक एखाद्या स्त्रीला? नवऱ्याची साथ, प्रेम, आदर आणि सत्कार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.